ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांच्याकडे मनोरंजन विश्वात आदर्श जोडी म्हणून पाहिलं जातं. या दोघांनी अनेक मालिका, नाटक आणि सिनेमांमध्ये एकत्र काम केलेलं आहे. मात्र गेल्या काही वर्षात हे दोघेही टेलिव्हिजनवर सक्रिय आहेत. अविनाश नारकर हे लग्नानंतर होईलच प्रेम आणि तारिणी या दोन्ही लोकप्रिय मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहेत. तर ऐश्वर्या नारकर सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका संपल्यावर कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत होते. अखेर अभिनेत्रीने नव्या नाटकाचे पोस्टर शेअर करत आज सर्व चाहत्यांना रंगभूमीवर कमबॅक करत असल्याची आनंदाची बातमी दिली आहे. ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांच्या नाटकाचं नाव आहे शेवग्याच्या शेंगा. गजेंद्र अहिरे या नाटकाचे लेखक, दिग्दर्शक आणि गीतकार आहेत. तर प्राप्ती जोशी या नाटकाच्या निर्मात्या आहेत. शेवगाच्या शेंगा या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग 27 सप्टेंबरला पुण्यात सादर केलं जाणार आहे. 27 सप्टेंबरला एकाच दिवशी शेवगाच्या शेंगा या नाटकाचे दोन प्रयोग सादर केले जातील. ऐश्वर्या व अविनाश नारकर यांची प्रमुख भूमिका असलेली शेवगाच्या शेंगा या नाटकात लोकप्रिय अभिनेत्री नंदिता पाटकर सुद्धा झळकणार आहे. नंदिताने एलिझाबेथ एकादशी या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली होती. याशिवाय स्टार प्रवाहच्या सहकुटुंब सहपरिवार या मालिकेत सुद्धा ती झळकली होती. याशिवाय आई कुठे काय करते फेम लोकप्रिय अभिनेत्री अपूर्वा गोरे सुद्धा या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. नाटकाचं पहिलं पोस्टर समोर येताच नेटकऱ्यांनी संपूर्ण टीमवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर शेवगाच्या शेंगा हे नाटक पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.